देशात वाढत्या शहरीकरणामुळे मानवी वस्त्या सिमेंटच्या इमारती आणि प्रचंड वृक्षतोडीमुळे पक्ष्यांचा निवारा हिरावला जात आहे त्यामुळे विशेषतः चिमण्यांची संख्या कमी होते आहे हे लक्षात घेऊन बुलढाणा जिल्ह्यातील सेवानिवृत्त कलाध्यापक संजय गुरव पर्यावरण संवर्धनात मोलाची भूमिका बजावत आहेत बुलढाणा जिल्ह्यात खामगाव इथं राहणारे पर्यावरणप्रेमी संजय गुरव यांना पक्षांप्रती अतिशय प्रेम आहे दिवसेंदिवस कमी होत चाललेली पक्ष्यांची संख्या लक्षात घेता त्यांनी पक्षांच्या निवाऱ्यासाठी आणि संवर्धनासाठी अनेक प्रयत्न केले आहेत गुरव हे स्वतःच्या हातांनी पक्षाच्या आकाराप्रमाणे त्यांच्यासाठी सुरक्षित निवारा तयार करतात त्यांच्या या चेवुतई घरकुल योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्रासह इतर नऊ राज्यात निसर्ग संवर्धनाला बळ मिळालं आहे नागरिकही या उपक्रमात सहभागी होत आहेत आज हाँ माजा जो है हाँ मदे है। हा प्रो माझा जो प्रकल्प आहे चिमणी वाचवा हा महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये पोहोचलेला आहे नव्हे तर भारतातील नऊ राज्यातसुद्धा हा माझा प्रकल्प पोहोचलेला आहे ज्याला नाव आम्ही दिलेलं आहे चिवताई घरकुल योजना आज जवळपास एक लाख पस्तीस हजार घरटे वितरण करून आमची झालेली आहेत त्याकरिता विविध शाळा महाविद्यालयामध्ये सुद्धा मार्गदर्शन करण्यात येते कार्यशाळेचं आयोजन करण्यात येते गुरव यांच्या कार्यामुळे जिल्ह्यात विविध ठिकाणी पक्षांच्या संवर्धनाला गती मिळाली आहे पक्षांना आपल्या हक्काची घरटी मिळाल्यानं पक्षांच्या संख्येत वाढ होऊन लोक चळवळ गती घेत आहे ही चळवळ केवळ महाराष्ट्रापुरती मर्यादित नसून मध्य प्रदेश बिहार उत्तर प्रदेश गुजरात तेलंगणा झारखंड कर्नाटक दिल्लीपर्यंत हिची व्याप्ती पसरली आहे गुरव यांनी आपल्या घरातसुद्धा पक्षांसाठी हक्काची घरटी बनवली असून त्यांच्या घरी चिमणी दयाळ पिंगळा घुबड साळुंकी इत्यादी पक्ष्यांचं वास्तव्य आहे पक्षी हा जो घटक आहे निसर्गातला याला आपण म्हणू निसर्गाचा लागवड अधिकारी कारण बीजाचा प्रसार करण्यामध्ये मुख्य भूमिका या पक्ष्याची असते निसर्गाचं जर संवर्धन करायचं असेल तर सर्वप्रथम आपल्याला पक्षी संवर्धन करणं गरजेचं आहे नैसर्गिकदृष्ट्या जर आपल्याला जंगल वाढ करायची असेल आणि झाडांच्या संख्येत वाढ करायची असेल तर आपल्याला पक्ष्यांचं संवर्धन करणं खूप गरजेचं आहे संजय गोरव यांनी पक्षांच्या संवर्धनासोबतच वृक्ष लागवडही केली आहे तसंच आपण भेटूया झाडे लावूया यासारखे उपक्रमही त्यांनी राबवले आहेत एवढंच नाही तर गुरव यांनी घाटपुरी औद्योगिक वसाहत परिसरात शाळकरी विद्यार्थ्यांसोबत पाच हजारापेक्षा अधिक वृक्षांची लागवडही केली आहे गुरव यांचं पर्यावरणाप्रती आणि पक्ष्यांप्रती असलेलं प्रेम पाहून अनेकांना पर्यावरण संवर्धनाची प्रेरणा मिळत आहे दूरदर्शन बातम्यांसाठी सचिन ठाकरे बुलढाणा